मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. भाजपचे नेत्या Pankaja Munde या सध्या नवी दिल्लीमध्ये आहेत. कालपासून त्या नवी दिल्लीमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या नेत्यांची भेट त्या घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटल्यानंतर आज त्यांनी J. P. Nadda यांची भेट घेतली आणि आज दिवसभर त्या वेगवेगळ्या नेत्यांना भेटणार आहेत. त्या माध्यमातून त्यांची नाराजी दूर होते का हे बघणं महत्त्वाचं आहे. पण दुसरीकडे बीडमध्ये मात्र अजून सुद्धा राजीनामा सत्र सुरूच आहे. Pankaja Munde यांचे समर्थक असतील, प्रीतम मुंडे यांचे समर्थक असतील, साधारणपणे 150हून अधिक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे सुपूर्द केलेले आहेत. त्यामुळे आता एक मोठं आव्हान असणार आहे Pankaja Munde यांच्या समोर की त्या परत आल्यानंतर, दिल्लीतून परत आल्यानंतर सगळ्या नाराजांची समजूत कशी काढतात आणि कार्यकर्त्यांना कसं समजवतात. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी अधिक बोलणार आहोत. प्रणाली, जसं दिवसभर आपण म्हणतोय की Pankaja Munde यांच्या समोर आता आव्हान असेल की आपले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ज्यांनी राजीनामे दिलेले आहेत, त्यांची नाराजी कशी दूर करायची आणि भाजपला जो फटका बसेल यातून, त्यातून कसं बाहेर काढायचं पक्षाला.
बरोबर आहे. आपण जर बघितलं तर 2 दिवस झालेत Pankaja Munde या दिल्लीमध्ये गेलेल्या आहेत. खरं तर ही त्यांची त्या नाराज असल्यामुळे त्यांनी काहीतरी वेळ मागितली पक्षश्रेष्ठींची आणि म्हणून त्या गेल्या असं नाही, तर जे कोणी राष्ट्रीय सचिव आहेत या सगळ्या राष्ट्रीय सचिवांची बैठक बोलवण्यात आली की जी बैठक काल झाली आणि त्या बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा या सगळ्या सचिवांची भेट झालेली आहे. पक्ष संघटना कशी वाढवायची, ती कशी मजबूत करायची या संपूर्ण संदर्भामध्ये पंतप्रधानांनी त्यांना मार्गदर्शन केलंय अशी माहिती मिळते.
बर,
पण त्याचबरोबर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते Pankaja Munde यांच्या बद्दल जी काही नाराजी त्यांच्या समर्थक जे आहेत ते व्यक्त करतायत की त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही, प्रीतम ताईंना मंत्रिपद मिळालं नाही, या सगळ्या मुद्द्यावर तिथे काही चर्चा होते का, तर जी माहिती मिळते त्यानुसार तिथं तशी काही चर्चा झालेली दिसत नाही.
नक्की,
दुसरीकडे जर आपण बघितलं तर बीड असेल, नगर असेल, औरंगाबाद असेल, उस्मानाबाद असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये Pankaja Munde आणि प्रीतम मुंडे यांच्या समर्थकांनी राजीनामा सत्र सुरू केलेलं आहे, जे सलग आज सुद्धा सुरू होतं. आणि उद्या हे सगळे समर्थकांपैकी काही समर्थक जे आहेत ते वरळी इथं Pankaja Munde यांच्या निवासस्थानी भेटायला येणार अशी माहिती मिळत आहे.
बरोबर, हो
त्यामुळे तिथं पंकजांसमोर हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे.
नक्की. त्यामुळे उद्या सुद्धा दिवसभर या संदर्भात काय घडामोडी घडतात यावर आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद प्रणाली, आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. अशा दिवसभरातल्या सगळ्या राजकीय घडामोडींचा लेखाजोखा मुलुख महाराष्ट्रामध्ये आपण रोज मांडत असतो. आता या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसह काही क्षणात पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 lokmat.